धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील दुर्गम असा बारीपाडा हा वनवासी पाडा आहे. या पाड्याची सन एकोणावीसशे ब्याण्णव पूर्वीची परिस्थिती म्हणजे उजाड ओसाड माळरान, पिण्यासाठी घोटभर पाणी नाही अशी होती. मात्र एकोणीसशे ब्याण्णव नंतर हे चित्र पालटलंय. गावात मोठ्या उमेदीनं आणि दुर्दम्य आशावादानं चैत्राम पवार उभे राहिले. ओसाड पाड्याचं नंदनवन करणाऱ्या चैत्राम पवार यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालाय.
मला तसा दुपारी अकरा वाजेला एक फोन होता गृह मंत्रालयातनं. त्यांचं म्हणणं की त्यांनी नाव चेक केलं की तुम्हाला असा असा पुरस्कार मिळतोय, पण अजून अधिकृत घोषणा झाली नाही, त्यामुळे तुम्ही ते अधिकृत कोणाला सांगू नका, नंतर ते कळेल. कोणाशी आपण काय बोललो नाही. आणि आता सगळा प्रवास होता ट्रेनमध्ये, त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा मित्रांचा फोन यायला लागला की असा असा पुरस्कार मिळाला.
सर, फक्त शेवटचा प्रश्न हा की बारीपाडाचा जो प्रोजेक्ट आहे तो आजही मॉडेल म्हणून हे केलं जातं, त्याच्यानंतर तुमचं क्लस्टर पण पुढे तयार झालं, पण हा प्रोजेक्ट करायचा ही आयडिया किंवा हे तुमचं कसं सुचलं आणि त्याची नेमकी प्रेरणा काय होती?
नाही, आम्ही नाईन्टी वनमध्ये ह्या कामाला सुरुवात केली, पण काम सुरू केल्यानंतर त्याला दिशाहीन होतं, त्याला दिशा नव्हती आणि ती दिशा देण्याचं काम वनवासी कल्याण आश्रमाने केलं. वनवासी कल्याण आश्रमाच्या कार्यकर्त्यांनी वेळोवेळी भेटी दिल्यात, बैठका घेतल्यात आणि त्यातनं विषय काढला की आपण आपल्या गावासाठी काय करू शकतो. आपण असं म्हणतो की स्थानिक संसाधनांचा वापर करून आपल्याला आपल्या गावाला पुढे आणता येईल का, आपल्या गरजा सोडवता येतील का. कदाचित बारीपाडा कालांतराने मागे पण पडू शकतो, पण आपण असं म्हणतो की हे सातत्याने चालणारं काम आहे, चक्र आपल्याला अनेक गावांपर्यंत कसं नेता येईल. त्यामुळे आपण एका गावापुरता विचार न करता किंवा क्लस्टरचा विचार न करता याला देश पातळीवर कसं नेता येईल. त्यामुळे मुख्य बिंदू आपले जंगल, जल, जमीन, जल आणि पशु हे आहेत, पण जनजाती क्षेत्रामध्ये ह्या गोष्टी उपलब्ध आहेत, पूर्ण नष्ट झालेल्या नाहीत. याचं संरक्षण, संवर्धन आणि पुनर्निर्माण करून आपल्याला काय गोष्टी करता येतील का, असं ना आपण त्याला टार्गेट केलं आणि त्या दिशेने आपण कल्याणाश्रम हे याचं मूळ प्रेरणास्थान आहे आणि त्याच्या अनुषंगाने सगळं चाललं. आदरणीय व्यासपीठ आणि सर्व गुरुजन, बारीपाडा एक छोटंसं गाव, एक सीमावर्ती आणि पूर्णपणे आदिवासी. ते गाव पूर्णपणे विस्कळीत होतं, पण त्या गावामध्ये काहीतरी काम करावं आणि विकासामध्ये या सगळ्या समाजाचा हातभार लागावा असं मनात यायचं, पण त्याला दिशा नव्हती. आणि आम्हाला एक संस्था भेटली, वनवासी कल्याण आश्रम नावाची, देशभरात काम करते, मोठी संघटना आहे ती. आणि त्या संस्थेच्या अनेक कार्यकर्त्यांनी लक्षात आणून दिले की आपल्याला भविष्यामध्ये पर्यावरणाचं जर नुकसान झालं, ऱ्हास झाला तर आपलं अस्तित्व संपेल, मग आपण काहीतरी केलं पाहिजे. काय केलं पाहिजे? छोटासा एक काम करू शकतो का, असं म्हणून आम्ही एक गाव निश्चित केलं एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये. दोन वर्षे गावाला संघटित करण्यामध्ये वेळ गेला आणि एक दिशा मिळाली. गावाच्या शेजारचं जंगल आहे, तोडलं जात आहे, शासन लक्ष देत नाही. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की वन विभागाचं काम आहे, सरकारचं काम आहे, आपलं फक्त बघण्याचं काम आहे आणि तोडण्याचं काम आहे. गावाला लोकसहभागाच्या दिशेने लोकसहभाग करून, लोकांचं संघटन करून एक छोटासा विषय सुरू केला, वनव्यवस्थापन. गावाच्या शेजारी जे जंगल आहे ते आपण सांभाळू शकतो का, त्यासाठी काही नियमावली करू शकतो का? त्यात गावाने नियम केलेत. मुख्य झाड तोडताना सापडला तर एक हजार एकावन्न रुपये दंड, कुऱ्हाडबंदी, चराईबंदी, मुळे आणल्या तरी दंडात्मक कारवाई, राखीव जंगलात बैलगाडी नेऊ नये, वॉचमॅन स्वतःचा, त्याला मानधन गावकऱ्यांनी द्यायचं, शासनाकडे न मागता. बघता बघता अकराशे एकरचं जंगल गावाने उभं केलं. सत्तावीस वर्षामध्ये बॉटनिकल सर्वे केला, जवळपास तीनशे चाळीस प्रजाती जंगलामध्ये मिळतात. वनभाजी महोत्सव हा विषय तिथं सुरू झाला. बघ, एकूण बेरीज केली तर चारशे पंचेचाळीसपेक्षा जास्त व्हरायटी तिथं आहेत. सामुदायिक वनाधिकार दोन हजार सहाच्या कायद्यानुसार त्याचं मालकी हक्क गावाला मिळालं. त्याचं व्हॅल्युएशन काढलं, पाच ते सहा हजार कोटीची मालमत्ता गावाची. गावात झोपडी आहे, पण गावाच्या लक्षात आलं की हे पर्यावरण आहे, जंगल आपण सांभाळलं पाहिजे. पण सर्वांगीण विकास करताना नुसतं वन सांभाळून चालणार नाही, शेतीमध्ये आपण काही प्रयोग करू शकतो का? पण पाणीच नाही, शेती कशी करणार? मग आपण श्रमदान करू शकतो का? आम्ही श्रमदानातने छोटी छोटी बांध बांधता बांधता चारशे पंच्याऐंशी बांध आजपर्यंत बांधलेत. जवळपास पाच किलोमीटर भरेल एवढी सीसीटी गावाने एकत्र खोदली. त्याच्यामुळे जलस्तर हळूहळू वरती यायला लागला. वनसंवर्धन बरोबर श्रमदान आणि जलस्तर आल्यामुळे शेतीमधला बदल, गावातले निम्मेपेक्षा जास्त कुटुंब हे विस्थापित व्हायचे, ऊसतोडणीला जायचे. पाणी आल्यामुळे ते गावाकडे आलेत आणि गावाकडे आल्यामुळे गावात थांबल्याने शेती व्हायला व्हायला लागले. तर गावात स्थिर माणूस झाला की शिक्षण, आरोग्य आणि शेती ह्या तिन्ही गोष्टींमध्ये काम करणं सोपं झालं. वनसंवर्धन, जलसंवर्धन, भूसंवर्धन. पण जोपर्यंत आपले मानसिक, त्याला आपण काय म्हणू की जोपर्यंत आपले विचार बदलत नाही की संपत्ती आपली आणि ह्या सगळ्या संपत्तीचा आपण योग्य वापर करू शकतो का, योग्य सांभाळ करू शकतो का, असं माणसांचे विचार बदलणं गरजेचं आहे. पण छोट्याशा गावामध्ये आपण एक चार समित्या केल्यात. ऊर्जा बचाव व निर्मिती समिती, वनव्यवस्थापन समिती, आरोग्य समिती आणि ग्रामविकास समिती.
यातनं तरुणांचं संघटन बांधलं आणि लक्षात आलं की आपण हे करू शकतो, आपण कमी नाही तर आपण गावाने ठरवलं तर खूप काय होऊ शकतं. आणि हळूच आम्ही पाचवा मुद्दा जोडला, ऊर्जा. भविष्यामध्ये सर्वसामान्य गरीब शेतकऱ्यांना पेट्रोल, डिझेल, गॅस परवडणार नाही, मग आत्तापासून आपण गो आधारित शेती करू शकतो का, आपली स्वतःची एनर्जी आपण निर्माण करू शकतो का, असा थोडासा विषय केला आणि गो आधारित शेती पूर्णपणे गावात सुरू झाली. सत्तावीस वर्ष जाते या कामाला. मागं वळून बघताना लक्षात आलं की वनसंपदा, भूसंपदा, जलसंपदा, जनसंपदा आणि गोसंपदा ही आपल्या सगळ्यांच्या अवतीभोवती थोड्याफार प्रमाणात उपलब्ध आहे, पूर्णपणे नष्ट झालेली नाही. याचा योग्य संगोपन केला, योग्य वापर केला तर आपण शाश्वत विकास करू शकतो का, असा एक मुद्दा पुढे आला आणि त्यात आपण सातत्याने प्रयत्न केला. वनवासी कल्याण आश्रमाच्या वेळोवेळी सहकार्याने लक्षात आलं की पुढे जाऊन आणखी आणखी तीन बिंदूंवर आपण काम करू शकतो: सामुदायिक जलव्यवस्थापन, सामुदायिक शेती आणि सामुदायिक विक्री व्यवस्था. आणि योगायोग आम्हाला मुंबईच्या एका कंपनीचा सी एस आर मिळाला आणि आम्ही फक्त बारीपाडा न करता एक दहा गावं निवडलीत परिसरातल्या आणि एक क्लस्टर डेव्हलपमेंट युनि एक परिसर डेव्हलपमेंट नावाचं एक युनिट उभं केलं आणि एक दहा गावं मिळून जवळपास अकरा हजार सातशे सदुसष्ट हेक्टर वनक्षेत्र हे गावकऱ्यांच्या मालकीचं केलं. त्याच्यामुळे वनसंवर्धनाला खूप मोठी चालना मिळाली. आपण म्हणतो की त्या कंपनीने आपल्याला सोलर पंप बसवून दिला. गावाचे विचार बदलले, दिशा बदलली लोकांची. ज्याच्या विहिरीला पाणी त्यांनी चार पाच शेतकऱ्यांना द्यावं असं म्हणून आपण सामुदायिक जलव्यवस्थापनामध्ये बत्तीस सोलर पंप बसवलेत. एका सोलर पंपावर पाच शेतकरी त्याचा वापर करतात. सामुदायिक शेतीमध्ये आपण मशरूम आणि स्ट्रॉबेरी अशा दोन विषयांना प्राधान्य दिलंय. सामुदायिकमध्ये आपण तांदूळ विक्री हा पण एक चांगला विषय सुरू केला आहे. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आपण म्हणतो की प्रोड्युसर कंपनी, लोक ओरडतात की शेतीमालाला किंमत मिळत नाही, आपण म्हणतो की प्रक्रिया उद्योग त्याला हळूहळू जोडू शकतो का, असं म्हणून आपण प्रोड्युसर कंपनी केली. आजच्या तारखेला बारीपाड्यामध्ये सोलर ड्राय सिस्टीम हा एक विषय आपण सुरू केला. कांदा, स्ट्रॉबेरी, मशरूम अशा व्हरायटी ज्या आहेत त्या ड्राय करून मार्केटला कशा विकल्या जातील यासाठी प्रयत्न चालला आहे. मला असं वाटतं की वनवासी कल्याण आश्रमाच्या माध्यमातून बारीपाडा पॅटर्न म्हणता येणार नाही, पण बारीपाड्यातले जे आठ बिंदू आहेत हे जवळपास चौदा राज्यांमध्ये मध्य भारतामध्ये एक दोन तीन वर्षापासून सुरू झालेले आहेत आणि हे सातत्याने पुढे जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची मदतीची गरज आहे. आपण पण आपापल्या ठिकाणी पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी काय करू शकतो, तर आपल्यापाशी जे काही शिल्लक आहे त्याच्यावर जर आपण जर लक्ष केंद्रित केलं तर आपण खूप काही साध्य करू शकतो असं मला वाटतं. आपल्या सगळ्यांना नमस्कार. आपण जो विषय मला सुचवलाय की आदिवासी आणि परंपरागत विकास या मुद्द्याला अनुसरून मी थोडं बोलायचा प्रयत्न करतो. तसं म्हटलं तर आपल्या आदिवासींची ही परंपरा राहिली की आपल्या आसपास जे काही वनसंवर्धन, जलसंवर्धन, जीवजंतू जे काय असेल त्यांना बरोबर घेऊन आपली जगायची पद्धत आहे आणि आपण कधी समोरच्यावर कुठल्याही प्रकारचं आक्रमण न करता सगळ्यांना बरोबर घेऊन आपले समजून आपण आपण सातत्याने चालत असतो. ही आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहे. त्यामुळे आदिवासी माणूस हा सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार आहे, मग तो पशु पशु पक्षी असो किंवा माणूस असेल, जो कोणी असेल बरोबर, त्या सगळ्यांना आपण घेऊन चालतो. याचा एक चांगला उदाहरण आपण म्हणू शकता की आपल्याला ज्या ह्या प्रतिष्ठानने हा विषय जो सुरू केला आहे सेमिनार, याच्यामध्ये मला विषय मांडायला आवडेल. मी असं म्हणेल की परंपरा आणि संस्कृती याच्यामध्ये आपण सगळं काही सामावलेलं आहे. आजचा विचार करता तर आजची जी गरज आहे ती गरज सोडवण्यासाठी सगळेजण पर्यावरणाकडे केंद्रित व्हायला लागलेत. म्हणजे पर्यावरणाचं संवर्धन जर करू तर भविष्य आपण चांगल्या पद्धतीने जगू, हे सगळ्यांच्या समोर येत आहे. आणि वास्तवमध्ये बघितलं तर पर्यावरण संपलं तर आपण सगळेच संपू. तर पर्यावरणावर आधारित आपल्याला जीवनशैली कशी जगता येईल यासाठी सगळेजण आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या संघटना, संस्था प्रयत्न करतायत. तशीच आपली देवगिरी कल्याण ही संघटना पण प्रयत्न करते आणि त्याच्या माध्यमातून आपण बरेच काही प्रयोग करत असतो. त्यातला बारीपाड्याचा प्रयोग म्हटला तर आपण इथं एक पाच बिंदूंवर नेहमी काम करतो. वनसंवर्धन, जलसंवर्धन, जनसंवर्धन, जलसंवर्धन असे जे पाच बिंदू आहेत हे महत्वाचे आहेत आणि हे आपल्याला कुठून बाहेरच्या देशातून आयात करायची गरज नाही. आपल्या पाशी जी संसाधनं आहेत त्याचा योग्य वापर करून आपल्याला जीवन जगता येईल का, असा एक आपण केलेला प्रयोग प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने वनसंवर्धन म्हणजे आपल्या शेजारी जर बंजर जमीन असेल, वन विभागाची जमीन असेल, ही जर गावाने एकत्र येऊन सांभाळायचा प्रयत्न केला आणि त्याला जर आपण गावाचा सहभाग मिळवून घेतला, वन विभागाचा सहभाग घेतला, जिल्ह्यातल्या सगळ्या यंत्रणाचा जर सहभाग घेतला तर त्यातनं आपल्याला काय होईल की आपण चांगल्या पद्धतीने वन उभं करू शकू. वन संवर्धन हा एक खूप छोटा बिंदू आहे, पण वन संवर्धन म्हणजे त्याला जोडून आपल्याला पशु पक्ष्यांचं संवर्धन आहे, गो संवर्धन आहे, ह्या सगळ्या विषयी त्याला आधार येतात. जंगल या शब्दामध्ये पर्यावरणाची खूप मोठी व्याख्या तशी लपलेली आहे, पण वन संवर्धन हा एक काळाची गरज आहे आणि खूप तज्ज्ञ म्हणतात की वृक्ष राहील तर हे सगळं जीवनचक्र चालत राहणार. त्यामुळे वन संवर्धन बरोबर आपल्याला सगळ्या काही गोष्टी कशा करता येईल यासाठी हा खूप महत्वाचा बिंदू आहे. पण आपण असं म्हणतो की नुसतं वन संवर्धन पण चालणार आहे का, तर बिलकुल नाही. मग वन संवर्धन बरोबर आणखी काय करू शकतो आपण, तर आपण अशी एक कडी तयार करू शकतो का, असा एक नियम बनवू शकतो का की आपल्या आसपासचे जे सगळे संसाधनं आहेत, आसपासचे दहा बारा गावांना आपण एकत्र करून आपण असे एक पाच सहा बिंदू जे आपण नेहमी करतोय किंवा नेहमी उच्चारात घेतो त्याला प्रत्यक्ष कृतीच्या रूपात आपण पुढे नेऊ शकतो का. त्यात मी मगाशी म्हटलं पण की जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन हे पाच बिंदू असे आहेत आणि खूप महत्वाचे आहेत, ज्याला आपण शाश्वत विकास म्हणतो. शाश्वत विकास साध्य करायचा असेल तर ह्या पाच बिंदूंना आपल्याला स्पर्श करावाच लागेल आणि हे पाच बिंदूंना आपल्याला संवर्धित करायला लागेल. याच्यात कुठल्याही राजकीय न आणता, कुठल्याही संघटनाचा धार्मिक भेदभाव न आणता आपण गावात एकत्र येऊन हे करू शकतो का, असा एक आपण प्रयत्न केलाय. आणि त्यातनं वन संवर्धनाबरोबर आपण जलसंवर्धन हा बिंदूला पण स्पर्श केला. म्हणजे बारीपाड्यात काय केलं वेगळं, तर काही नाही. कोणी आलं तर बारीपाडा भकास दिसतो, झोपडे आहेत, पण बारीपाड्यात जो आदिवासी आपला समाज आहे त्या समाजाने एकत्र येऊन जे काही काम केलंय ते खूप महत्वाचं आहे. आणि ते नुसतं बारीपाड्या गावाने केलेलं नाही, त्याच्यामध्ये शेकडो कार्यकर्ते पण आहेत, शेकडो मित्र पण जोडलेले आहेत. म्हणजे मी असं म्हणेल की नावच घ्यायचं म्हटलं तर डॉक्टर आनंद फाटक आहेत, संजय कुलकर्णी आहेत, भिलाजी जिरे आहेत सकाळमधून, असे असंख्य नावं घेत आहेत की ज्यांच्या माध्यमातून हे सगळं उभं राहिलंय. तर आपण असं म्हणू की नुसतं वन सांभाळून आपली गरज भागणार नाही, वनला जोडून आपण जलसंवर्धनचं काम करू शकतो का? आपण असं म्हणूया की ग्राम आदिवासी म्हणण्यापेक्षा आपण ग्रामीण भागातले जे युवक आहेत, ग्रामीण भागात जी लोकांमधली शक्ती आहे ती शारीरिक क्षमता खूप आहे आणि त्याच्यामुळे आपण काही छोटे मोठे बांध बांधू शकतो का? आपण असं म्हणतो की सगळं काही सरकारने करावं का? सरकार त्याचं काम करेल, रस्ते बांधायचे असतील, मोठे पाझर बांधायचे असतील, मोठी कामं करायची असेल ती वन विभाग सरकार करेल. पण गाव काय करू शकतं? तर गाव छोटे छोटे लूज बडलर बांधू शकतो का? म्हणजे आपण राळेगण सिद्धी हिवरे बाजारला बघितलं त्या बेसवर आपणही करू शकतो का? असं एक आपण कुठलं तरी शिक्षण घेऊन किंवा त्याचं अनुकरण करून आपण आपल्या समाजाला पुढे आणण्यासाठी काय करू शकतो? तर आम्ही वन संवर्धन बरोबर जलसंवर्धनाचं काम केलं. पण वन आणि जल ह्या दोनच गोष्टी करून पण चालणार नाही, याला आपल्याला आणखी बिंदू जोडायला लागतील, ते म्हणजे तिथली शेती. कारण जंगल आणि जल असेल तर आपण शेती डेव्हलप करू शकतो. आणि मुळात आपण बघा म्हणजे गंमत कशी आहे की ग्रामीण भागातल्या सगळ्या गरजा ह्या खूप कमी आहेत, मर्यादित आहेत. त्या गरजा मर्यादित ठेवून आपल्याला समाजासाठी काय करता येईल असून आपण या तिन्ही बिंदूंकडे जर लक्ष दिलं, जंगल, जल आणि जमीन, याचं नीट आपण व्यवस्थापन केलं तर कमी पाण्यावर आपण शेती चांगली करू शकतो का? शेती चांगली करायची तर त्याला आपल्याला म्हणजे आता आपण बघतो की आजचं युग इतकं झपाट्याने पुढे चाललंय, पण थोडं मागे वळून बघताना जर बघितलं तर आपल्याकडची जैवविविधता, बायोडायव्हर्सिटी आपण नष्ट केली. ती बायोडायव्हर्सिटी जतन करण्यासाठी काय करता येईल? म्हणजे वन संवर्धन मधले वनातले जीवजंतू संरक्षण होतील, पण शेती करताना शेतीमध्ये आपल्याला परंपरागत बीजचा वापर करता येईल का? म्हणजे आजच्या घडीला कदाचित परंपरागत बीज हे उत्पादन कमी देतील, पण आपण असं म्हणूया की उत्पादन कमी असेल पण आपल्याला दरवर्षी बी आणायची गरज नाही. आपल्यापाशी जे बी आहे ते वर्षानुवर्षे आपण वापरतो. म्हणजे इथलं नागलीचं बी असेल, इथं भवाड्या भाताचं बी असेल, इथं काही उडदाच्या व्हरायटी आहेत, तुरीच्या व्हरायटी आहेत, या व्हरायटी अशा आहेत की आपण वर्षानुवर्षे पाळतो, वापरतो. म्हणजे याचा अर्थ काय होतो की आपल्याला कंपन्यांवर आधारित न राहता आपल्यापाशी जे त्याचा वापर करणं आणि आपल्याला शाश्वत विकासाकडे जाणं. त्यामुळे शेती डेव्हलप करताना शेतीमध्ये परंपरागत शेती, परंपरागत आले म्हणजे ते ऑर्गॅनिक आले, म्हणजे आपण गोसंवर्धन जो विषय त्याला जोडतो. म्हणजे ऑर्गॅनिक शेती म्हणजे काय की आजची गरज काय की लोकांना शुद्ध अन्न पाहिजे, शुद्ध पाणी पाहिजे. त्यामुळे आपण हे ग्रामीण भाग देऊ शकतो. त्याच्यामध्ये मी असं म्हणेन की या धुळे, नाशिक, नंदुरबारच्या बेल्टमध्ये कोकणा, मावचा, भिल्ल ह्या ज्या जमाती आहेत या परंपरागत शेती करतात, पण हे जतन करणं, संरक्षित करणं आणि पुढे नेणं पुढच्या पिढीसाठी ही पण काळाची गरज. त्यामुळे आपण वन संवर्धन, जलसंवर्धन आणि शेती हे तीन मुख्य बिंदू आहेत. पण त्याला आणखी आपण असं म्हणतो की जन म्हणजे माणूस पण चांगला पाहिजे. त्यामुळे गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये आपण चांगल्या समित्या करू शकतो का, जे थोडंसं गावासाठी विचार करतील किंवा गावाची जी सार्वजनिक मालमत्ता आहे ते संवर्धनसाठी विचार करतील आणि पुढच्या पिढीकडे तो ठेवा असेल, पुढच्या पिढीसाठी तो आपण देऊ शकतो का, असा एक मुद्दा त्याला ऍड करून आपण लोकांना गावाला गावं नक्की करून त्या त्या गावांच्या सहली वेगवेगळ्या ठिकाणी काढणं, काही देवस्थानं बघितणं, काही कृषी विद्यापीठं बघितणं, काही तज्ज्ञ लोकांच्या भेटी करणं, समाजामध्ये उच्च काम करणारे काही तज्ज्ञ अधिकारी त्यांच्या भेटी करणं आणि त्यांच्या माध्यमातून आपण समाजाला एक चांगली दिशा देऊ शकतो का, की आपल्या समाजाला योग्य दिशेने जायचं असेल तर आपल्याला जंगल, जल, जमीन आणि जन ह्या सूत्राचा वापर करावाच लागेल. आणि याच्यावर आधारित आपण सातत्याने जर पुढे सरकलो तर आपण शाश्वत मध्ये जाऊ, म्हणजे इतरांकडे हात पसरवण्यापेक्षा आपल्या स्वतःपाशी जे असेल त्याच्यावर आपण पुढे जाऊ शकतो. आता असे चार बिंदू होतात. त्याला आपण असं म्हणतो की भविष्यामध्ये एनर्जी खूप महाग होईल आणि त्यावेळेस काय होईल आपल्या सर्वसामान्य छोट्या गावाचा, छोट्या खेड्याचा, आपल्या समाजाचा. तर आत्तापासून आपण कमीत कमी विजेवर किंवा आपली स्वतःची एनर्जी आपण निर्माण करू शकतो का? स्वतःची एनर्जी म्हणजे आपण एखादी विजेची फॅक्टरी नाही बनवू शकत, पण आपण जर गो आधारित म्हणजे गाय जर पाळली तर गायीपासून तो आपल्याला गोरा मिळतो. त्या गोराचा वापर आपण शेतीसाठी करतो, म्हणजे ट्रॅक्टर ऐवजी आपण बैलाचा वापर करून शेती करू शकतो का? कारण आपली शेती तुकड्यात आहे, छोट्या छोट्या प्रमाणात शेती आहे. त्यामुळे बैलावर आधारित जर शेती केली तर आपल्याला एनर्जीसाठी डिझेल, पेट्रोल किंवा ट्रॅक्टरवर आधारित जास्त राहायला लागणार नाही. आपण बैलांवर आधारित आपली शेती करू शकतो आणि बैलावर शेती केली म्हणजे ती जवळपास शंभर टक्के ऑर्गॅनिककडे वाटचाल. हा एक खूप महत्वाचा मुद्दा त्याला आपण जोडू शकतो. म्हणजे जैवविविधता आणि ज्याला आपण म्हणतो का सेंद्रिय शेती, हे दोन्ही मुद्दे त्याच्यात ऍड होतात. तेव्हा आपण म्हणतो की जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन हे पाच बिंदूंना जोडून आपल्या सगळं पुढे नेता येईल का? याबरोबर आणखी पुढचा टप्पा आपण गाठू शकतो का? म्हणजे आपल्या परिसरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जिथं कुठं आपण राहू आपल्या समाजाचा भलं व्हावं असा लोकांचा ग्रुप जर असेल, ह्या ग्रुपने एकत्र यावं आणि आपण शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेली कंपनी, याला सरकारचा पण खूप मोठा पाठिंबा मिळतोय आणि लोकांनी एकत्र येऊन जर प्रोड्युसर कंपनी स्थापन केली तर शेतकरी ते ग्राहक ही जी लिंक आहे, म्हणजे कधी कधी वाटतं की आपण थोडंसं उत्पादन चांगलं केलं पण त्याला मार्केट कशी जोडणार, मार्केटमध्ये कसं नेणार, हे चांगलं न्यायचं असेल तर आपल्याला शेतकरी उत्पादन कंपनी म्हणजे ग्रुप स्थापन करायला लागतील. याला शासनाची, समाजामधल्या वेगवेगळ्या संघटना संस्थांची मदत घ्यावी लागेल आणि सगळ्यांच्या मदतीने आपला माल योग्य किमतीत कसा विकला जाईल, तो ऑर्गॅनिक असेल त्याला जास्त किंमत कशी मिळेल आणि ग्रामीण भागात जास्तीत जास्त पैसा कसा पोहोचेल, असा सगळा चक्र आपल्याला त्याला जोडता येऊ शकेल का, हा एक मुद्दा जोडला पाहिजे. मी असं समाजाला किंवा आपल्या सगळ्या बांधवांना अशी एक विनंती करेल की जे उच्च शिक्षित आहेत, उच्च पदावर नोकरीला आहेत, त्यांनी वेगवेगळ्या कंपन्यांशी संपर्क करणं, आपल्या गावासाठी आपण सी एस आर मिळू शकतो का, ते सी एस आर मधनं सोलर पंप सारखा विषय, गावाचा पिठाची गिरणीसारखा विषय, गावात आरोग्याचा एखादा सुविधा केंद्र होऊ शकेल, आपला गाव आपला विकास संकल्पासाठी गावाची सगळी माहिती संकलित करणं, एका हॉलमध्ये लावणं, त्या आलेल्यांना दाखवणं, ते प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करणं, हे सगळ्या बिंदूवर आपल्याला काम करायची खूप महत्वाची गरज आहे. यामुळे आपल्याला एकच करायला लागेल की समाजाला, गावाला संघटित कसं ठेवता येईल, कारण संघटित झाल्याशिवाय या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येत नाही. त्यासाठी आपल्याला आपल्या परिसरातले मीडियावाले असतील, आपल्या परिसरातले चांगले शेतकरी असतील, आपल्या परिसरातले चांगले वेगवेगळ्या विषयातले तज्ज्ञ असतील, कॉलेजचे प्राध्यापक असतील, सगळ्यांना बरोबर घेऊन मला हेच परत सांगावंसं वाटतं की पर्यावरणाशिवाय आपण भविष्यात जगू शकत नाही आणि पर्यावरणाचं संवर्धन करायचं असेल तर सरकार त्याच्या लेवलला काम करेल, पण गावाने एकत्र येऊन संघटित होऊन आपल्या परिसरामधले जंगल, जल, जमीन ही जी स्थानिक संसाधनं आहेत याचा जर आपण योग्य वापर करून योग्य पद्धतीने संवर्धन केला तर यातनं नक्कीच आपल्या समाजाला नवीन दिशा आपण देऊ शकू असं मला वाटतं.
जगातील अठ्ठ्याहत्तर देशांमध्ये चांगलं गाव कसं असावं याविषयी झालेल्या तज्ज्ञांच्या सर्वेमध्ये बारीपाडानं द्वितीय क्रमांक पटकावलाय. याचबरोबर बारीपाडा प्रकल्पास अत्यंत मानाचा समजला जाणारा I F A D या आंतरराष्ट्रीय संस्थेचा पुरस्कार मिळालाय. अनेक मानाचे पुरस्कार प्राप्त करणाऱ्या चैत्राम पवार यांना पद्मश्री पुरस्कार मिळाल्यानं धुळे जिल्ह्यात अत्यंत आनंद व्यक्त केला जातोय. त्यांचा सन्मान संपूर्ण खानदेशासाठी अभिमानास्पद बाब आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.